बघा मित्रांनो, ही बघा फुलं, रंगीबेरंगी विदेशी फुलं आहेत हे, सुंदर अशी फुलं बघा. ला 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 ला
बाजूला देखील तिकीट व्यवस्था आहे, कोणीही गाडीतून उतरू नका.
ला.
पार्किंगच्या पुढील बाजूला देखील तिकीट व्यवस्था आहे, नाहीतर आपले सहकारी जाऊ शकतात, फोन लागत नाही.
चला, आपण आलेलो आहे बारामती कृषी प्रदर्शन बघायला. होय,
त्यामुळे सर्व एकत्र राहा.
आता सगळीकडे फोटो काढ, सगळे आज खोल कर सगळं.
ज्या ठिकाणी पार्किंग करणार आहात त्या बाजूला देखील तिकीट काउंटर आहे.
बघा, पूर्णपणे पार्किंग आहे इकडं, पार्किंग व्यवस्था केलेली आहे फोर व्हीलरची.
पुन्हा आपले फोन लागणार नाहीत आणि आपली
आणि समोरून एंट्री गेट आहे, तिथून आपली एंट्री करायची आहे. भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन आहे इथं.
सहकारी चुकू शकतात, त्यामुळं ग्रुप न राहा, एकत्र राहा. ज्या ठिकाणी गाडी पार्क करणार आहात त्या ठिकाणापासून आपण सर्व ग्रुप एकत्र चालत राहा.
बघा मित्रांनो, आम्ही या तिकडे जस्ट तिकीट काढलं आहे. आम्ही चालू कृषी प्रदर्शन बघायला चाललो आहे. आलो आहे म्हणजे आता तिकीट घेतलेलं आहे आम्ही. आता आम्ही ते एंट्री करत आहे आतमध्ये.
कहाणीच्या पुढील बाजूला मंडपामध्ये
आता आम्ही आतमध्ये आलो आहे, तुम्ही आपण
माहिती घ्या. अतिशय
बघा मित्रांनो, हे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं बघा.
विविधतेने नटलेलं आहे. विविध आपण जे पाहतो आहे
बघा मित्रांनो, हे बघा फुलं, रंगीबेरंगी विदेशी फुलं बघा, सुंदर असे फुलं आहेत हे.
एवढं नाही बघायचं आपल्याला.
बघा मित्रांनो, हे दोडका बघा किती मोठा आहे बघा, भरपूर असं मोठं दोडका आहे बघा. ह्याच्याखाली पूर्ण पाणी आहे,
झालं झालं.
पाण्यावर शेती पूर्णपणे आहे ना. हे झुकणे आयटम बघा, हा फोटो शूटिंग काढले, बघून घ्या.
फोटो काढ.
झुकणे आयटम आहे. हे भाजी कशी करते माहीत नाही, बघून घ्या. होय बघा, ही बाजरी किती उंच आहे बघा, किती मोठं कसं बघा बाजरीचं, फार मोठं असं कणीस आहे. तुम्ही येऊ शकता. आणि आता एंट्री करायची, सर आतमध्ये घ्यायचे, सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा, सगळ्या गोष्टी माहिती, सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आणि तशी आपण शेती घरी गेल्या करायची. तिथं आल्यावर नाही फिरून जायचं नाही माघारी. <laughs> हे बाबू.
बघून घ्या सगळं होय.
हां, हे ऊस बघा, ऊस. असा ऊस आपण लावू शकतो शेतामध्ये आपल्या. असा ऊस आपल्या शेतामध्ये आपण आणू शकतो. होय बापू.
काय मासे शेती केली काय?
ते वाटतं मासे का काही काय नाही.
मासं
पुढे मासा.
मासं पावतं बघ. पालतं पाडलं दिसलं.
मासे तुम्ही खरंच मासे लागत. वेगळा मासा येऊ लागतो. हो बापू, ते मासा वेगळाच आहे ना?
वेगळं.
ते बारिशला मासा आहे का?
अरे पण तिला प्यावानीच आहे ते.
वेगळा मासा आहे. ते विदेशी मासा वाटते मला तर.
त्या अंगाचा कलर वेगळा आहे ना राहिला.
बघा मित्रांनो, हा पूर्ण ऊस आहे बघा, ब्रँड आहे.
कुठली जाते पण
हे जात वेगळी जाते, तर ऊस लय छान आहे, एकदम सुंदर ऊस आहे.
86032 नाही ना? 032च आहे.
अशी ऊसाची निगा ठेवली पाहिजे.
419 तर नाही.
नाही ना? नाही बाबा, असं ऊसाची निगा ठेवली ना तर ऊस किती भारी उत्पन्न.
तेच सांभाळा किती अंतर बी लांब आहे ना.
मग असं ऊसाची निगा ठेवली पाहिजे.
2-2 फुटा भेट आहे याचं.
हां,
कंप्लीट 2 फुटा मोडून पाहिजे का गोड.
बघा मित्रांनो, हे बघा ऊस. आपण आपल्या शेतामध्ये ऊस लावू शकतो, पण अशी निगा ऊस ठेवली शेतामध्ये तर नक्कीच आपण उत्पन्न वाढू शकतो 100%.
हा
ह्या ते वाद आहे काय?
किती किती निघले याला?
हां, हे बघा, 2-2 फुटा ऊस आहे बरोबर.
त्याला ठेवलं का काय पाला पाहतो
आणि जो पण 5 फूट हाईट आहे, एकदम असा सुंदर असा ऊस आहे.
अशी निघा ठेवली आता इथं त्याला
आणि टेस्ट अशी जबरदस्त आहे, येतो गोडी जबरदस्त.
त्या मोडून टाकला.
या दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे 6 फूट अंदाजे. बघा मित्रांनो, हे कांदा बघा किती मोठा बघा, अर्धा किलो एकच कांदा आहे. आता कोणतं बी बघा ही.
त्या प्लॉटचा लग्नाचा फोटो काढू
बघा काय ऊस आहे. असं कृषी प्रदर्शनाला आल्यानंतर आपल्या अशा गोष्टी बघायला भेटतात, आपले अनुभव भेटतात आणि असं आपण शेती आपण करू शकतो करायचं म्हटल्यावर. बघा मित्रांनो, काय ऊस आहे बघा ह्यो. ह्याची हुंट आहे 40 फूट, कमीत कमी हाईट आहे 40 फूट हाईट आहे ऊसाची. बघा याला कसा याला लहानचा मोठा केला असेल, ह्याला काय खत टाकलं असेल, ह्याची निगा कशी ठेवली असेल बघा, विचार करा थोडा थोडा. 30 ते 40 फूट ऊसाची उंची. बघा मित्रांनो, बघा भाज्या आहे, पूर्णपणे भाज्या भाज्या सुंदर असे भाजी आहे. हे का हो, पालक भाजी ना? नाही, पालक नाही, शेपूची भाजी काय ना
पालक आहे. आणि कसं काय माहिती
गेलं का तरी गुणधर्म. बघा कोबू, हे फ्लॉवर ना, हे फ्लॉवर बघा, विदेशी फ्लॉवर आहे बघा कलरमध्ये.
कसलं वेल आहे? गुळवेल, गुळवेल आहे काय? हा बघा मित्रांनो, ही गुळवेल आहे बघा. बापू गुळवेल आहे, गुळवेल बरं का. ही जे ना हे पार लोंबलेत ना, हे गुळवेलच्या पाल्यात बघा. ही वस बापू गुळवेल आहे, त्याच्या खाली पारम सुटल्या खाली बघितला. आणि मग पलीकडे झाला कडी पत्ता बघा. <laughs> मित्रांनो आम्ही आलो बारामतीला कृषी प्रदर्शन बघा बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आमचे परमित्र ते <laughs> मग बंद करा. हो काय गोष्टी एंट्री बंद केल्या. फणस झाड आहे बघा. मला कसं वर बांधलं फणस झाड आहे, वर बांधले. धान्य दालन बापू या, बापू बापू आज जाऊ असं ते बाहेर नको. पारंपरिक पद्धतीने आपले इथं आपले पूर्वज ह्या पद्धतीने शेती करत होते, ह्या पद्धतीने धान्य आपल्या घरी दळत होते, असे गाणे म्हणत म्हणत, बरोबर का?
बोलती बोलती आई
बघा मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने आपलं
जोडा उपर
शेती कशी, धान्य कसं दळायचं.
जोडा उपर उपर पाहिलाय, जोडा उपर उपर पाहिलाय. म्हातारा म्हातारा शंभू देवाय, त्याची हालती हालती माना दाडी, त्याची हालती हालती माना दाडी, धावावे धावाविण्याची.
बघा जुन्या पद्धती असे घर होते. स्वयंपाक चालू आहे चुलीवर, वाटण चालू आहे, पापड केले. बघा ते विकण्यासाठी ठेवलं आहे. मोहब्बत का शरबत. आतमध्ये सगळं आपल्या खाण्यासाठी भेटत आहे, खाण्यासाठी पिण्यासाठी नाश्ता वगैरे तिथं आपण नाश्ता वगैरे करू शकतो. हे पूर्णपणे नाश्ता झाला नाही. इथं आपण फिरण्यासाठी आल्यानंतर इथं नाश्ता करू शकतो आपण ह्या ठिकाणी. वा बघा मित्रांनो, कसं आहे फुलं बघा, कसला मोठा फ्लोर भेटला. हे पूर्ण हायब्रिड आहे. बघा शरीराला खायला चांगला आहे का नाही तुम्ही ठरवा.
एग्रोस्टार बापू. बघा मी तो वेगवेगळे टमाटे, टोमॅटो, वेगवेगळे व्हरायटी टोमॅटोमध्ये, फुलांमध्ये, भाज्यांमध्ये, मिरच्यांमध्ये, मकामध्ये. बघा तुम्ही ते येऊन बघू शकता कसं काय मका आहे, कसं काय व्हरायटी, कोणची कंपनी आपल्या चांगलं कोणचं आपल्यासाठी, कोणचं पोर्टेबल आहे, होय कोणचं पोर्टेबल नाही हे आपण ठरवायचं, बरोबर.
सगळे जात नवीन नाही.
आता ही मका बघा, ही मकाचं पुढची बाजू पाहतो ना, नाही का एकदम लाल असं मकाचं हे बघा लाल चिपट बापू. हे मकाचं चिपट चिपट कसलं आहे पांढरं, हा ते मका चिपट लाल होतं. हे बघा मग ड्रोन, ड्रोन हे औषध मारते बघा का, ड्रोनने फवारे चालले आहे आणि डायरेक्ट प्रत्यक्ष दाखवत दाखवत आहे. कुठे गेले बघा मित्रांनो, बघा ड्रोनने बघा कसं बघितलं, ड्रोनने कसं औषध मारत आहे ते आपल्या दाखवत आहे कसं औषध मारायचं कसं काय.
उतारलं बघा.
ड्रोन आता खाली उतरला आहे, ड्रोनने लँडिंग केलेली आहे, फवारणी होऊन गेली सध्या, फवारणी मारली होय, आता फवारणी झालेली आहे. मसनी आल्या, ड्रोन आले, कुठं काय आलं, ट्रॅक्टर आले, तर यंत्रणा आली होय. शी बघा गुराला खायचं काय आहे, हे कडबा असतो, कडबा हे काय वैरण कडवळ,
कडवळ हायब्रेड कडवळ
हा हायब्रिड कडवळ. मग इकडं वेगवेगळ्या प्रकारची मिरची आहे, व्हरायटी मिरची. शे बघा मका किती कंस होय एका झाडाला.
एका झाडा.
बघा मका पिकाची मका पूर्णपणे. शिवा पिकाची मका आहे. बघा मित्रांनो काय कणीस आहे, तुम्ही सुद्धा म्हणता ना खरंच कणीस आहे. शिवा कणीस जबरदस्त कणीस आहे. मग तशी व्यवस्था असं नियोजन केलं ना अशी मका येऊ शकते आपल्या रानामध्ये, आपल्या शेतामध्ये.
मग ते फोटो काढ 92 वाटायचे चालू.
हा हे जात आहे मका बघा, हे क्वालिटी शिबी आहे बघा. बघा मित्रांनो ही कशी मका आहे. अशी मका येण्यासाठी भरपूर कष्ट घ्यायला लागते. हे फुकट मका येत नाही होय. <laughs> अशी मका शेतात पिकवायची म्हणजे सोपं कष्ट नाही. जबरदस्त मका आली.
हे बघा, मका जवळजवळ 12 फूट मका असेल, 15 फूट असेल, 15 फूट. बघा मित्रांनो, हाईटला कमी जमिनीपासून 15 फूट उंच असेल मकाची, पण बुडापासून पाला आहे, शेंड्यापर्यंत पालाच आहे. कष्टाशी काय नाही, शेवट शेवट शेवटी कष्ट महत्वाचं आहे. आता कोणता आयटम मुळा गाजर आहे का नाही काय हो? मला वाटतं गाजर हायब्रिड हायब्रिड गाजर आहे ते. भोपळा असा एक थोडासा ह्याच्यापासून पावायचं एरिया एकदम कवळा भोपळा आहे आपल्याकडे, निबार असा निबार भोपळा नाही हो, कवळासा भोपळा आहे. अजून मोठा भोपळा करायचा, त्याला धरून पावायचं. बघा, आयो हे बघा बाबा, हे भोपळा आहे 4 फूट हाईट, हाईट आहे 4 फूट.
ती बघतोय तिकडे.
बघा भोपळे भोपळे किती भोपळे.
मोठे घ्यायचे कोणी आणि खायचे कोणी, एवढे मोठे घ्यायचे कोणी आणि खायचे कोणी.
हा आणि एक भोपळा घेतला ना संपत नाही महिनाभर, ह्यो महिनाभर सरत नाही.
आता ह्याच्यात 2 किलो बीज निघतील का?
बघा हे बाबा कसं बघा, हे भोपळा कसं काय बघा. वेगवेगळ्या कंपनी ट्रॅक्टर, अवजारे, हा ब्लोअर सगळं आहे इथं. तुम्हाला सगळं बघा इथं भेटू शकतं.
गाय बैल सगळं येणार आहे.
हे बघा ट्रॅक्टर आहे का, अभि असं जाऊ असं बघा. वेगवेगळ्या कंपनी ट्रॅक्टर, अवजारे हे तुम्हाला बघा भेटू शकतो इथं, आपल्या बघा भेटतं. हे का या बघा अवजार, हे बघा ट्रॅक्टर, हे बघा ग्लोअर दिसला का, फवारणी यंत्र हो बापू. हे बघा ऊस काढणी यंत्र कसं काय.
कटर सगळं दाखव. हा कटर बघायचं ना बारका.
हा
बुलेटवर 4 ग्राम फ्री इकडे, बुलेटवर 4 ग्राम फ्री.
बघा मित्रांनो, बघितलं का, ही एक ग्लोअरच आहे बघा. शेतामध्ये हवेतून फवारणी होणार डायरेक्ट, हवेतून फवारणी करे यंत्र आहे हे. बघा हे मोटरा,
आपल्या बारका तसं गिजर नाही नंतर पडलं हे ईस्टर्न गिजर, ईस्टर्न गिजर ही बारका.
हा कुट्टी मशीन, कुट्टी मशीन ऑटोमॅटिक नाही का, चकार चालतं नाही का बापून कुट्टी मशीन लावायची पुढं आणि ट्रॅक्टर मागं नाही का, चकार चालतं, रिवर्स मारायचं नाही का, रिवर्स नाही आहे का. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे यंत्रणा यंत्र आहे, वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे यंत्र, कंपनी आहे वेगवेगळ्या.
बघा ट्रॅक्टर मित्रांनो, काय ट्रॅक्टर आहे बघा. आपण ते पूर्ण मशीनचं वाट आहे, मोटरा, मशिनी, ब्लोअर, कुटी मशीन, ट्रॅक्टर, जे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आले मार्केटला विकायला आले ते आपल्या इथं बघा, इथं भेटू शकते आपल्याला. हो आपण इथं आपल्या बघा भेटणार. त्याच्यामुळं तुम्ही असं माझं कसं म्हणणं आहे, तुम्ही असं कृषी प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे, गेलं पाहिजे. बघा पावर कसं काय, ब्लोअर बघा पावर, त्यामध्ये power is power, blower power. बघा कसं काय नाच पावर काय बघा बघा, चकार झाले, चकार नाही हा.
शेंगदाण तेल काढायला मग इकडे खोबरं तेल कसं काय एक आणलं सगळ्या प्रकारचं काढलं.
आपण मशीन आहे ते तेल काढायची.
त्यासाठी तेल काढायलाच पाहिजे ना. फोटो काढ त्यांचा एक. इथं इथं वर केबल कसं
बघा मित्रांनो, ही ह्याचं पूर्णपणे तेल करण्याची मशीन आहे. बघा तीळ बघा, तिळगुळ बघा, इकडं शेंगदाणा आहे, खोबरं आहे. बघा बघा
खोबरं खायचं खोबरं आहे पुन्हा.
खायचं खोबरं आहे, तेल करायचं तयार.
डबा बी आहे काढा की.
500चं मशीन आहे. आता इथं ऑफरमध्ये 24,500ला भेटतं आपल्याला. 1 किलो शेंगदाणा आपण भरून टाकला की त्याच्यामध्ये अर्धा किलो तेल निघतं, त्याला 10 ते 12 मिनिटाचा आपल्याला वेळ लागतो. खाली भांड्यामध्ये तेल यायला चालू झालं, पुढं पेंड यायला चालू झालं. घरच्या घरी खोबरं, शेंगदाणा, तीळ, जवस, मोहरी, करडई, बदाम, अक्रोड, सूर्यफूल, सोयाबीन सगळं काय दिलं. 28,500चं मशीन आहे, आता ऑफरमध्ये 24,500ला भेटतंय. इथं फक्त 1000 रुपये देऊन बुकिंग करायचं, बाकीचे पैसे मशीन घरी आल्यानंतर द्यायचे. घरपोच मशीन तुम्हाला भेटून जातं.
हे काय करणे का?
वो सब्जी में यूज कर सकते हो आप, सब्जी में, चटनी में, लड्डू में, चिक्की में यूज कर सकते हो. लाइट वेट फाइबर होता है, ऑयल फ्री फाइबर होता है, डाइजेशन के लिए अच्छा होता है.
ते गरम कसं होतं? गरम गरम आहे, गरम असते.
ऑनलाईन
नंतर 28,500ला भेटतं आणि एकच वर्ष वॉरंटी.
नंबर आहे ना, नंबर आहे की?
हे नंबर तुमचा नंबर आहे का?
हो, कंपनीचा नंबर आहे. आता इथे.
याच्यातून असा.
के बारे में एक मिनट, आप स्टॉल धारक हैं, पशुपालक हैं, वेरी गुड, तालियां बजती रहनी चाहिए आपके लिए। बहुत अच्छे जवाब दिए हैं।
बघा मित्रांनो, कुत्रं कुत्रं कुठचं बघा मित्रांनो.
केवी के बारामती में एक मेला का आयोजन किया जा रहा है। मैं ये सवाल आपसे इसलिए पूछा ताकि आप अपने क्षेत्र में जाके बता सकें कि ये जो भव्य मेला है, ये मेला कहाँ हुआ था। तालियां बजती रहनी चाहिए देवी और सज्जनों। आइए मैं अगला प्रश्न की तरफ जा रहा हूँ। पशुपालन से अभी जो इनाम आप देख रहे हैं, जो बैग दिया जा रहा है, ये क्रिस्टल क्रॉप प्रोटेक्शन लिमिटेड की तरफ से दिया जा रहा है और जो आपके हाथ में फूल दिया जा रहा है, ये INB seeds की तरफ से आपको ये दिया जा रहा है। तालियां बजती रहनी चाहिए देवी और सज्जनों। आइए मैं अगला प्रश्न की तरफ चलूंगा। अगला प्रश्न मैं रखना चाहूंगा, मैं दोबारा बताऊंगा, केवल और केवल किसान देवता इसमें हिस्सा लेंगे, कोई भी स्टॉल धारक इसमें हिस्सा या पशुपालक जो पशु लेके आए हुए हैं यहाँ प्रदर्शन करने के लिए, वो हिस्सा नहीं लेंगे।
बघा मित्रांनो, कुत्रं बघा. हे किती प्राइस होय?
कारण हम सबका उद्देश्य है किसान साथियों को प्रोत्साहित करना।
होय कुत्रं ती ती कुत्रं होय.
आइए मैं अगला प्रश्न पशुपालन से संबंधित रखना चाहूंगा और प्रश्न ये रहा, कावेरी, शब्दों पे ध्यान दें, कावेरी, कावेरी किस पशु की प्रजाति है?
ह्याचं पिलू कितला असं का? ह्याचं पिलू कितला असं? पिलू किती रुपये असतं? होय. किती महिन्याचं का? होय, 1.5 महिन्याचं.
आपने सबसे पहले हाथ उठाया, मौका आपको दूंगा।
हा, 1.5 महिन्याचं ना.
हाँ, आपके पास माउथ पीस जा रहा है। कोंबड़ी, बिल्कुल सही जवाब है। यहाँ पे क्या कावेरी आपने देखा है? यहाँ पे देखा है क्या? एक बार बता दीजिए। करता हूँ, वंदन करता हूँ और नमन करता हूँ। आइए मैं अगला प्रश्न की तरफ बढ़ रहा हूँ और अगला प्रश्न आपके सामने मैं रखना चाहूंगा। ये प्रश्न ये है, नारी सुवर्ण, शब्द पे ध्यान दें, अभी डॉक्टर साहब मेरे को इसके बारे में बताए हैं। नारी सुवर्ण से संबंधित मेरा अगला प्रश्न किसान देवताओं के लिए ये रहा, नारी सुवर्ण किस पशु की प्रजाति है? आपने सबसे पहले हाथ उठाया, कोई प्रवीण किसान को मौका दूंगा। आपने सबसे पहले हाथ उठाया है, उसके बाद बकरी की प्रजाति आपने बताया जी नहीं, मेंढी, पीछे जाइए, पीछे जाइए, यहाँ पे दीजिए, बाबूजी को दीजिए, बहुत दीजिए, मैं प्रवीण किसान को मौका दूंगा। मेंढी की प्रजाति है, बिल्कुल मराठी में मेंढी कहते हैं, हम इसे भेड़ कहते हैं। आ जाइए सर, आ जाइए, तालियां बजती रहनी चाहिए आपके लिए। आपने सर एक बार अपना परिचय भी दे दीजिए, कहाँ से आए हैं सर? सातारा फलटण। अच्छा, फलटण से ही आप आए हैं, बहुत दूर से आप आए हुए हैं, तालियां बजती रहनी चाहिए आपके लिए। बहुत अच्छा आपने जवाब दिया है। आ जाइए सर, आपका पुरस्कार आपकी कार्यक्रम की शोभा बढ़ाने के लिए बेसब्री से प्रतीक्षा कर रहा है। यहाँ डॉक्टर साहब को दे दीजिए, सर के हाथों से ये नजराना मैं देना चाहूंगा। एक बार इधर दे दीजिए, यहाँ से दे देता हूँ मैं। आ जाइए सर, आप मंच पे आ जाइए, मैं डॉक्टर साहब के हाथों से। आ जाइए, आ जाइए, आ जाइए। देखिए, अपने छोटे बच्चे को भी साथ में लेके आए हैं। मैं आप सभी से अनुरोध करूंगा, हम आगामी पीढ़ी को लेके भी यहाँ पे आए। ये हिंदुस्तान का एकमात्र ऐसा कृषि मेला है जिस कृषि मेला में लाइव डिमॉन्स्ट्रेशन करके दिखाया जा रहा है। कृपया सभागार के समीप आ जाइए।
बघा मित्रांनो, कोंबडीची विष्ठा खाली पडते पाण्यामध्ये.
यहाँ आपके सामने पशुपालन से संबंधित प्रश्न मैं रख रहा हूँ और जो सही जवाब देंगे उन्हें मैं एक इनाम देने की कोशिश कर रहा हूँ।
ह्याच्यामध्ये माशाचे पिल्ले आहेत. शेळ्या का
साथियों, ये जो सवाल है ये हमारी माताएं और बहनों के लिए है। इस मेले में माताएं और बहनों का बहुत बड़ा योगदान रहा।
शेळ्याची विष्ठा खाली पडते, कोंबड्या खातात. कोंबड्याची विष्ठा मासं खातात.
महिला किसान साथियों के लिए ये लाल कंधारी जो गाय है, बिल्कुल सही जवाब।
असं चक्कर आहे. म्हैस रेड आहे, रेडा रेडा जबर आहे.
खरपतवार नाशक दवाई का छिड़काव करने के लिए इस्तेमाल किया जाता है। मैं तीन कंपनी का नाम ले रहा हूँ। एक SP जो हिंदुस्तान की कंपनी है, आप उसका नोजल ले सकते हैं। एक जर्मन की कंपनी है लिकलर, उसका नोजल ले सकते हैं, या फिर TKVP का जो नोजल मैंने लिया यूएसए का वो नोजल ले सकते हैं।
काय रेडा आहे जबरदस्त.
कोई भी कंपनी का नोजल ले आप खरपतवार।
बघा मित्रांनो, काय जबरदस्त वळू बघितलं,
कसला बैल आहे आता कृष्णासारखा, कृष्णासारखा.
जबरदस्त वळू आहे बघा व्हिडिओमध्ये. बघा काय जबरदस्त बैल आहे.
बैल.
बघा कसला उंच बैल आहे, 6-7 फूट उंच बैल आहे. बघा माणसं उंची किती आणि बैल उंची किती बघा. काय जबरदस्त बैल आहे, काय तब्येत आणि काय उंच आहे जबरदस्त. बघा भीमथडी यात्रा आहे इकडं. आता आपण एंट्री केलं आहे भीमथडी यात्रेमध्ये. पूर्ण खाऊ गल्ली इकडं. बघा भीमथडी यात्रा आहे, भरपूर खाण्यापिण्याची मेजवानी आहे, पण इथं फोनपे चालत नाही, गुगल पे फोनपे चालू शकत नाही, तर रेंजचा प्रॉब्लेम आहे जबरदस्त. होय, तुम्ही इच्छा असेल तुम्ही घेऊ शकत नाही, तुमच्या खिशात पैसेच पाहिजेत तर तुम्ही घेऊ शकता काही खायला. होय, ह्याची काळजी घ्या इथं पुढे येताना, कृषी प्रदर्शन येताना इथनं पुढे काळजी घ्यायची होय गोष्टीची. होय बघा मित्रांनो, हे झाडं बघा, असं वाटतं मी कोकणामध्ये आलो आहे, पण मी आलो आहे बारामतीमध्ये कृषी प्रदर्शन बघण्यासाठी.
बारामती आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आहे.
या आणि पहा विज्ञानातील आधुनिक टेक्नॉलॉजी.
बघा नारळ झाड बघा,
Fun science gallery, innovation hub, शेतीच्या नवीन पद्धती, 3D show, science on air show.
बापू इथं पाणी प्यायला आहे, इथं फ्री पाणी प्यायला आहे,
अद्भुत दुनियेचा.
पण तुला बाटली जवळ पाहिजे. बापू इकडं मत्स्यपालन आहे बरं का,
मत्स्यपालन
इकडं मत्स्यपालन आहे. कसे मासे पाळायचे बापू? ही झाडं उच आहे बघा तुम्ही, ही झाडं ह्यातले पांढरे पांढरे.
बरोबर.
हां, आता कसलं उच म्हणती, कुठे गेली बस? नारळाच्या सारखं उच आहे बाबा, हा का नाही?
नाही ना, ती झाडं वेगळी, शेची झाडे, ही सगळी शेची झाडे, नारळ नाही.
नाही नाही, पण नारळासारखी उंच असं म्हणतोय मी. किती उंच आहे नारळासारखेच बाबा? कोणतं फळ आहे बरं? इकडे इकडे हाय, हे फळ नाही साहेबांना लावलेलं. हो का, किती हो का, हो का, हो का, पांढरं फळ
फोटो काढ,
कुठलं
फोटो काढायचा.
ते वेगळंच काय भाई. हां,
ते जर पैसे द्याय ना काय लय बारीक सांगतो, विचार करून लय गुतावलं त्यांनी मोकळं काम झालं तर पैसे द्यायना म्हणजे.
काय त्याच्याच पाहिजे नाही.
मी बी इकडे बारामतीला येईल छे.
बघा पूर्ण पाण्यामध्ये पिकलेली भाजीपाला आहे. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, बघा बघा हे बघा, हे बघा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. भाजी कोकोपीठ आहे, कोकोपीटमध्ये एक खडे येते, वाळूचे खडे, त्याच्यामध्ये मुळे सोडलेत पाण्यामध्ये, पिकला भाजीपाला. आपल्या शरीराला किती पौष्टिक आहे किती नाही हे कमी सांगू शकत नाही, पण हे सुद्धा पद्धतीने भाजीपाला पिकू शकतो.
पाणी
बघा कसं काय भाजीपाला. ही बघणं गरज आहे, आपल्याला काळाची गरज आहे. माहिती असावं माणसाला गोष्टी, शेती कशी होऊ शकते कशी नाही, शेती आपण कशी करू शकतो, शेती कशी करू शकतो आपण, ती बी आपण माहिती पाहिजे आपल्याला. शिवाय मिरची, डोबळी मिरची, हे पूर्ण हे माती ना आपण कोकोपीठ आहे ना, कोकोपीठ तिथं त्याच्यामध्ये हे सगळं पिकवलं आहे. आणि त्यासाठी बापू हे येण्यासाठी बरं का, शी येण्यासाठी ह्यासाठी हे पाहिजे, काय पाहिजे त्याला, हेच पाहिजे, पोलिओ पाहिजे बरं का. पोलिओ येऊ शकत नाही.
हे कसं आलं बरं?
हे मातीमधला हे कंदर आहे, कंदर भाजीपाला आहे, कंदर. मला वाटतं जेवढा ह्याच्यामध्ये कण असेल, कंदर ताकद असेल खाण्यामध्ये, ह्या भाजीपाल्यामध्ये, तेवढी ताकद त्यात नसणार आहे. काय म्हणणे बोला हे विषय तुम्हाला काय म्हणायचं?
बरोबर.
आता आम्ही एंड हे आम्ही म्हणजे सुरुवातीपासून शेवटचा भाग हा. तिकडे संपला, पुढे जाण्याची वाट नाही तिकडं. पुढं गाड्या बंद आहे सगळं आता. हे आता मागे जाण्याची वाट आहे, डायरेक्ट रिवर्स. हां, चला पुढे जाऊ आता. हां. ला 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 ला.